आज बाळासाहेब भवन या ठिकाणी युवा सेनेची एक महत्त्वाची परिषद, पत्रकार परिषद आपण आयोजित केलेली आहे. या पत्रकार परिषदेला संबोधित करण्यासाठी युवा सेनेचे कार्याध्यक्ष पूर्वेजी परीक्षा प्रताप सरनाईक या ठिकाणी उपस्थित आहेत. मी राहुल लोंढे, स्वतः शिवसेना प्रवक्ता, युवासेना मुख्य सचिव आणि सिद्धिविनायक मंदिरचा एक विश्वस्त म्हणून या ठिकाणी पत्रकार परिषदेला सुरुवात करतोय. माननीय शिवसेना पक्षाचे मुख्य नेते आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब यांच्या नेतृत्वाखाली गेली 2.5 वर्षामध्ये महाराष्ट्रामध्ये संपूर्ण सगळ्या सर्वत्र सर्व जिल्ह्यांमध्ये, सगळ्या तालुक्यांमध्ये, शहरांमध्ये गेल्या 2.5 वर्षामध्ये युवा सेनेची मोठी घोडदौड सुरू झालेली आहे. ज्या उद्देशानं माननीय eknath shinde साहेबांनी युवा सेनेचं ही कार्यकारिणी निवडली, कार्याध्यक्ष म्हणून पूर्वेजींना त्यांनी स्थान दिलं, माझ्यासारख्या कार्यकर्त्याला मुख्य सचिव म्हणून जबाबदारी दिली आणि गेल्या 2.5 वर्षात मग लोकसभा झाल्या असतील, त्यापूर्वी ज्या ग्रामपंचायतीच्या निवडणुका झाल्या, त्यानंतर लोकसभा झाल्या आणि त्यानंतर आता 3-4 महिन्यापूर्वी ज्या विधानसभेच्या निवडणुका झाल्या त्यामध्ये महायुतीच्या बरोबरच व्यक्तिगतरित्या शिवसेना पक्षाने सुद्धा 2.5 वर्षामध्ये कोणालाही असा विश्वास बसणार नाही की एवढं प्रचंड यश माननीय एकनाथजी शिंदे साहेबांच्या नेतृत्वात संपादन केलं. आणि बऱ्याच जणांना वाटलं होतं की eknath shinde साहेबांच्या नेतृत्वात जी बाळासाहेबांच्या विचाराची शिवसेना जे शिंदे साहेब पुढे घेऊन झाले, गेले, चालले, त्या विधानसभा निवडणुकीत त्यांचा पत्ता साफ होईल आणि ते इमले जे आहेत ते कोसळतील असा समज ठाकरे गटाने करून घेतला होता. परंतु eknath shinde साहेबांचा संघर्ष, त्याग, कष्ट आणि पायाला भिंगरी लावून ज्या पद्धतीने त्यांनी काम केलं गेल्या 2.5 वर्षामध्ये, तर मला वाटतं की महाराष्ट्रामध्ये आत्तापर्यंत कुठल्याही नेत्यांनी एवढं प्रचंड काम केलं नसेल असा विश्वास आम्हालाच नाही तर महाराष्ट्रातल्या 13 कोटी जनतेला आज आहे. त्यामुळेच त्यांनी साहेबांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून 60 आमदार शिवसेना पक्षाचे या विधानसभेत नेऊन बसवले आणि त्यामुळे eknath shinde साहेब या महाराष्ट्रासाठी जेवढं करतायत, eknath shinde साहेब या महाराष्ट्रासाठी जेवढे कष्ट घेतायत, त्याग करतायत, संघर्ष करतायत, तर आपणही कुठंतरी त्यांचं एक देणं लागतो, आपणही कुठं त्यांच्यासाठी काहीतरी चांगल्या गोष्टी समाजात पुढे आणल्या पाहिजेत. आणि खऱ्या अर्थानं साहेबांची मेहनत, साहेबांचा त्याग, संघर्ष याला एका कार्यक्रमातून किंवा एका योजनेतून त्याचं मूर्त स्वरूप कुठंतरी आलं पाहिजे. आणि महाराष्ट्रामध्ये साहेबांची ही एकनाथ शिंदे साहेबांची ओळख, जसं साहेब बोलायचे CM means chief minister नाही तर CM mean common man, आणि त्या हेतूने युवा सेनेच्या माध्यमातून आम्ही एक अभिनव उपक्रम आणलेला आहे. मला वाटतं की मी जास्त त्याची विस्तृत माहिती देण्याऐवजी युवा सेनेचे कार्याध्यक्ष पूर्वेश प्रताप सरनाईक यांना विनंती करतो की त्यांनी आपण नेमकं एकनाथ शिंदे साहेबांनी महाराष्ट्रासाठी काय केलं आणि त्यातून आपण हा अभिनव उपक्रम काय आणतोय त्याची माहिती द्यावी.
सर्वांना नमस्कार. प्रामुख्यानं आपल्या सगळ्यांना आता राहुलजींनी जी माहिती दिली ती म्हणजे मागच्या वर्षी झालेल्या विधानसभा आणि लोकसभेच्या निवडणुकीमध्ये शिवसेना आणि त्याचबरोबर महायुतीला जो यश महाराष्ट्राच्या जनतेने दिलेला आहे, त्यामध्ये वारंवार राज्याचे माजी मुख्यमंत्री आणि आत्ताचे आपले लोकप्रिय उपमुख्यमंत्री सन्माननीय एकनाथ शिंदे साहेब यांनी वारंवार युवा सेनेचा त्यामध्ये उल्लेख केला की ह्या संपूर्ण निवडणुकीमध्ये ज्या पद्धतीने युवा सेनेनी मेहनत घेतली, काम केलं, त्याच्यामुळे शिवसेनेच्या सर्वाधिक आमदारांना ह्या निवडणुकीमध्ये यश प्राप्त झालं. आणि त्याच अनुषंगानं दरवर्षी युवा सेनेच्या माध्यमातून सन्माननीय एकनाथ शिंदे साहेबांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने अनेक असे उपक्रम हे महाराष्ट्र राज्यभर युवा सेनेच्या माध्यमातून राबवले जातात. मागच्या वर्षी एक संकल्पना आम्ही हाती धरली होती, ती म्हणजे साहेबांच्या 60व्या वाढदिवसानिमित्ताने महाराष्ट्रातील 36 जिल्ह्यांमध्ये 60 असे अनाथ विद्यार्थ्यांना युवा सेनेच्या माध्यमातून दत्तक घेण्यात आलं होतं आणि त्या सर्व विद्यार्थ्यांचं वार्षिक जे काय शालेय शिक्षणचा खर्च आहे अशा विद्यार्थ्यांना ह्या वर्षभरामध्ये मदत युवा सेनेच्या माध्यमातून हे करण्यात आली होती. आणि यंदा जसं राहुलजींनी, आमच्या मुख्य सचिवांनी आपल्याला त्याची माहिती दिली की या वर्षी साहेबांच्या 61व्या वाढदिवसानिमित्ताने युवा सेनेच्या माध्यमातून एक अनोखासा उपक्रम आम्ही राबवत आहोत. ते म्हणजे गेल्या 2.5 वर्ष महाराष्ट्रामध्ये सीएम म्हणून, चीफ मिनिस्टर नव्हे तर कॉमन मॅन म्हणून सन्माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी जी महाराष्ट्रामध्ये एक स्वतःची ओळख निर्माण करून दिली की सर्वसामान्यांचा मुख्यमंत्री आणि हा राज्याचा मुख्यमंत्री नव्हे तर एक सर्वसामान्य माणूस म्हणून ह्या राज्याला पुढे नेणारा एक व्यक्ती, ह्या दृष्टिकोनातून त्यांनी जे काम केलं त्याच गोष्टीला इन्स्पायर होऊन आम्ही सुद्धा युवा सैनिक त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने, आता ते सीएम नाही आहेत, आता ते डीसीएम आहेत आणि डीसीएम म्हणून ते स्वतःला डेप्युटी सीएम चीफ मिनिस्टर न म्हणता ते स्वतःला डेडिकेटेड टू कॉमन मॅन म्हणतात. आणि म्हणूनच अशा कॉमन मॅनचा वाढदिवस ह्यापुढे महाराष्ट्रामध्ये 9 फेब्रुवारीला युवा सेनेच्या माध्यमातून हे साजरं केलं जाईल. ह्या कॉमन मॅन दिन म्हणून हे आम्ही साजरा करणार आहोत, हे आजच्या या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून मी आपल्याला सांगतो. आणि ही जी संकल्पना आहे ह्यामध्ये आपल्याला एवढंच सांगेन की 61वा वाढदिवस आहे आणि या 61व्या वाढदिवसाच्या निमित्ताने महाराष्ट्रातील जे 36 जिल्हे आहेत या 36 जिल्ह्यांमध्ये एकूण 61 लोकांचा, सर्वसामान्य माणसांचं या ठिकाणी सन्मान केला जाणार. त्यामध्ये सफाई कामगार असेल, पोलीस कर्मचारी असेल, हॉस्पिटलमध्ये काम करणारी नर्स असेल, वॉर्ड बॉय असेल, साधा सोसायटीमध्ये बिल्डिंगमध्ये काम करणारा वॉचमॅन असेल, हारवाला असेल, फुलवाला असेल, असे अनेक जे कॉमन मॅन जे आपल्या डे टू डे लाईफमध्ये आपण ज्या लोकांशी संपर्क करत असतो अशा लोकांचा त्या त्या जिल्ह्यामध्ये सन्मान केला जाणार आहे. प्रामुख्यानं जर 36 जिल्हे आणि 61 कॉमन मॅनचा सन्मान आपण ज्यावेळेस करायचं म्हणतोय, एकूण 2196 कॉमन मॅनचा सत्कार हा ह्या वर्षी 9 फेब्रुवारीला संपूर्ण महाराष्ट्रामध्ये युवा सेनेच्या वतीनं केला जाणार आहे. आणि हा कार्यक्रम इथे थांबणार नाही. हाच कार्यक्रम दरवर्षी ह्याची क्वांटिटी वाढत जाणार. साहेबांचं पुढच्या वर्षी 62वा वाढदिवस असेल तर त्याच पद्धतीनं प्रत्येक जिल्ह्यामध्ये 62 लोकांचा सन्मान केला जाईल. आणि ह्या माध्यमातनं एक कॉमन मॅन म्हणून उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांना हा युवा सेनेच्या माध्यमातून एक सलामी देण्याचा आम्ही निर्णय घेतलेला आहे. त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्याकरिता एक वेगळा उपक्रम हा युवा सेनेच्या माध्यमातून आम्ही केलेला आहे. हा कार्यक्रम कसा असणार ह्याची एक फक्त आपल्याला एक झलक दाखवतोय की ह्या पद्धतीनं हा कॉमन मॅन जो आहे हा ह्या पद्धतीनं महाराष्ट्रामध्ये आता पोहोचणार आहे. आणि प्रामुख्यानं ज्या 2196 लोकांचा सन्मान करायचा आम्ही ठरवलेला आहे त्या प्रत्येक व्यक्तींना ह्या पद्धतीनं एक सन्मान चिन्ह हे उपमुख्यमंत्री शिवसेना पक्षाचे मुख्य नेते eknath shinde साहेबांच्या वतीनं देण्यात येणार आहे. हे आज ह्या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून आम्हाला आपल्याला सांगायचं आहे. मी आपल्या सगळ्यांना एवढंच सांगेन की जास्तीत जास्त लोकांपर्यंत आमच्या ह्या कॉमन मॅनच्या वाढदिवसानिमित्ताने आम्ही जो एक उपक्रम राबवलेला आहे तो आपण पोचवावं एवढीच आपल्याला या ठिकाणी विनंती करतो. धन्यवाद.
आणि एक सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आम्ही या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून आमच्या शिवसेना पक्षाचे जेवढे कार्यकर्ते पदाधिकारी आहेत, प्रत्येक कार्यकर्ता पदाधिकारी दरवर्षी नवीन वर्षाची दिनदर्शिका अर्थात कॅलेंडर प्रकाशित करीत असतो. या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून युवा सेनेच्या माध्यमातून त्यांना विनंती करू इच्छितो की पुढच्या वर्षापासून, ठीक आहे, आता आपले कॅलेंडर छापले गेले असतील, दिनदर्शिका वितरित झाले असतील, प्रकाशन झाले असतील, तर पुढच्या वर्षापासून जेव्हा आपण कॅलेंडर दिनदर्शिका छापाल त्यामध्ये फेब्रुवारीची 9 तारीख ही लाल रंगात ठेवावी आणि त्यात एकनाथ शिंदे साहेबांच्या वाढदिवसाचा उल्लेख करून तो कॉमन मॅन दिन म्हणून आपण साजरा करावा आणि त्याचा कॅलेंडरमध्ये सुद्धा आपल्याच पदाधिकाऱ्यांनी आपण जेव्हा कॅलेंडर छापू त्यामध्ये उल्लेख करावा, अशी विनंती वजा सूचना असेल किंवा नम्र आवाहन सुद्धा आम्ही आमच्या कार्यकर्त्यांना आजच्या या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून करीत आहोत.
धन्यवाद.
Thank you. ठीक आहे.